पाऊस पण भरलाय. रिंगणाच्या वेळेला ऑफकोर्स पाऊस येणारच, बारीक बारीक का होईना. पोलीस प्रशासन सगळेजण या वारीसाठी भरपूर मेहनत करतात, भरपूर मेहनत करतात. त्यांची मेहनत तशी दिसत नाही, पण आम्हाला कळते त्यांची मेहनत काय आहे. पाण्याचा अरेंजमेंट, लाईटचं अरेंजमेंट, गाड्यांचं अरेंजमेंट रात्रंदिवस हे लोक करतात. त्यामुळे हा सोहळा एकदम सोपा झाला आहे, एकदम सोपा. हे या लोकांमुळे होतं. जे बॅक एंडला जे लोक काम करतात त्यांच्याबद्दल फार कमी बोललं जातं, महाराज लोकांबद्दल जास्त बोललं जातं. पण खरंच बॅकएंडला हे लोक काम नसतील तर हा वारीचा सोहळा इतका सोपा होणार नाही वारकऱ्यांसाठी. तर thank you very much, सगळ्यांचे आभार, अतिशय आभार. सगळ्या वारकऱ्यांचं खरंच आभार. कुठेही क्लेश न होता माऊलीच्या नावावर प्रेमाने ही वारी पूर्ण केल्याबद्दल. आता आपण आहोत घोड्याच्या ट्रॅकवर. इथून घोडा धावतो. हे बघा सगळे धावतात. हे बघा, माऊली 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 माऊली. हा घोड्यांचा ट्रॅक आहे. आता इथे चालायची अनुभूती जी आहे ती वेगळी आहे. आता शब्दात नाही सांगता येणार, डोळ्यातून पाणी येतं, जास्त बोलता येत नाही. पण एक वेगळीच फील आहे माऊलीबरोबर चालायचा, माऊलीबरोबर राहायचं. माऊलीचं अतिशय प्रेम आहे आमच्यावर. त्यामुळे दरवर्षी हा सोहळा येतो, अनुभवता येतो. खरंच खूप नशीबवान. आणि हे ज्यांच्या या सगळ्या जुन्या लोकांमुळे जे म्हणजे झालंय आमचं स्वप्न पूर्ण, सगळ्यांना धन्यवाद, सगळ्या वारकऱ्यांना धन्यवाद. रामकृष्ण. <laughs> हळू हळू हळू, बस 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 बस. आता आपण आहोत झोपलेले मारुती मंदिर माळशिरस. म्हणजे झोपलेले मारुती मंदिर असं काय नाव नाही त्याचं, मारुती मंदिर एवढंच नाव आहे. पण झोपलेले मारुती याचा अर्थ असा आहे की एकदा तुकाराम महाराज कीर्तन सेवा देत होते, कीर्तन करत होते आणि त्यावेळी मारुती तिथे होते तसं, आणि त्याला तिकडे झोप लागली. तिथे अजून तिथे झोपलेल्या ही लीला जी झाली ती याच ठिकाणी झाली. तर इथे यांना झोपलेले मारुती म्हणतात. मग आम्ही ओरडतो जय श्रीराम जय श्रीराम म्हणून. ठीक आहे, जय श्रीराम. झोपलेले मारुती माळशिरस, झोपलेले मारुती.
जय श्रीराम, जय हनुमान, बजरंगबली. उद्या खुडूसला सकाळी गोल रिंगण आहे, दुसरं गोल रिंगण खुडूस फाटा. त्याची तयारी चालू आहे आज, कारण आज गोल रिंगण होतं सदाशिवनगरला. आणि आता गवळण चालू आहे. नमस्कार, आता आम्ही आहोत खुडूस फाटा इथे. बघा, आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम खरंच आहे. सगळीकडे हिरवं हिरवं गार आहे, छान लांब लचक शेत आहे. जसं पंजाबमध्ये दाखवलं तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर आहे. आणि आता मोठमोठे रोड झाले, त्यामुळे अजून छान वाटतं सगळं बघायला. पलीकडे पण तळच आहे. आपला महाराष्ट्र खरंच फार सुंदर, फार सुंदर. सिमेंटच्या बिल्डिंगपेक्षा साधी साधी लहान लहान घरांची शेतं फार सुंदर.